गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सगळी आपापल्या कामाने व्यस्त, कुणी सुद्धा नाही घरी. पोरं गेली शाळेत, पोरांच्या सकाळच्या शाळा. आणि बापू गेलं कुठं फिरायला. सकाळ सकाळच आज लईच लवकर उठून आंघोळ करून,
कुठं जायचं होतं काय
काय माहिती. असं छान तिकडं पाणी तापतंय चुलीवरती. एक जण राहिल्यात शेट आंघोळीचं.
शेटची काय आंघोळ होईल म्हणून बरवासच आवातनं दिलंय.
आताशी होय आत्या आवातनं दिलं का चुलीला बया.
तिला म्हणलं चल आता आवातनं देती.
आणि हो का इथं मस्तपैकी भेंडी चिरली ताजी ताजी, रात्री मंडईवर आणलेली. मग रात्री कसं झाली लाकडीचा बाजार आत्या?
चांगला झाला,
चांगला झाला ना? बरं झालं.
मस्त.
गुणाकाराचं कसं आबादल्या सरशी थोडं का व्हायना
नाही बघ आता फुल नाही, फुलाची पाकळी माहिती हो.
मिळते ना. मंडई ही आणली छानपैकी, भेंडी आणली या, इकडं कणिक मळून ठेवली या, धार काढली, दुधू किटलीत वतलं.
काय आणलं पोरांना
दुधू काय आमचं 5 लिटर जातं, घरी ठेवू नको. मस्त अशी मंडई घेऊन आल्यात आत्या.
ते
काकडी, बटाट, आलं, टोमॅटो, वांगी भाजायला, भाजी करायला. परत न हो का ह्याच्यात वाटाणा, ढोबळी मिरची, कारलं, हिरव्या मिरच्या, वाटाणा नीट करावं लागल.
वाटाणा
खरबुजं घेऊन आल्या ती, कलिंगड नाही आणली पण खरबूज आणल्यात.
खा.
मांजर दूध पिऊन गेलं.
खरबूज आली 4 किलो,
किती आणल्या ती?
4 किलो.
4 किलो. तुम्हाला कढई द्यायची ना? 4 किलो
तुला आवडतात मग केळी आणली, खरबूज आणली.
कलिंगड. कलिंगडापेक्षा खरबूज छान लागतं आत्या खायला, म्हणून मला ती कलिंगड खायला नाही आवडत, ती खरबूज खायला आवडतं.
मग त्यापेक्षा त्यामुळे
आणि काय देऊ उलताना धरा, भेंडी टाका की त्यावर.
घ्या आपलं बोलताना त्यालाच
इकडं मांडलाय चहा. सकाळी एकदा झालाय, आता एकदा प्यायचा आणि ह्याच्यावर जेवणच करायचं. होय आत्या.
जेवण करायचं आलं गेलं कोणी प्यायला प्यायला <laughs> एकदा पिलं
आलं गेलं, होय आल्या गेलेल्याचं काय हो, सारखं चालूच असतं आपल्या तर. आली गेली त्याच्यामुळे त्याचा नाही लय ते ताण घ्यायचा विषय.
आणि परत ना प्यायचा मग.
<laughs> परत प्यायचा का?
<laughs> हा
हो मग काय तर.
काय त्याला
हम्म हम्म
खायचो मग करावं करावं बी खावावं बी, नाही तर हात जोडून बसायचं आणि खायचं लय म्हणल्यावर ते कुठलं खायचं.
मग काय तर.
<laughs> करायचं बी खायचं बी.
हात जोडून बसल्या मिळत नाही का?
मग घेतं की, पण ती नावं ठेवून घ्यायची
तेवढं आहे.
हाय का नाही? पण करायचं बी खायचं बी म्हणल्यावर कोण नावं ठेवतं?
नाही कोणी ठेवत. हो
हा, करणे बी खाणे बी.
मग काय तर.
टचून करायचं काम आणि टचून खायचं.
चपात्या करायच्यात आता. तुम्ही म्हणता ना आता रोज चपात्यावर रतीब लावलाय, आता काय घरचं गवत देत नाही.
नाही नाही, आता सकाळ चपाती संध्याकाळी भाकरी,
हो आता कसं
मग दोन्हीची बराबरी होईल.
दोन्हीची बराबरी.
नाहीतर एक जण कोणची तरी मागं राहील आणि एक जण पुढं जाईल, मग गहू जाईल पुढं.
हो असं पण असतं म्हणजे बाजरी आणि गहू दोन्ही सेमच संपलं पाहिजे, नाहीतर मग परत एकदा नुसता गहू.
बाजरी थोडी आणि गहू जास्त.
मग ते दोन्हीची बराबरी करायची ना,
टिकली दिसणार आ
दोन्हीची बराबरी करायची.
बाजरीची पण आणि गव्हाची पण. बाजरी सेमच आहे आणि गहू पण सेमच आहे. नाही, गहू आपल्याला किती झाला जवळपास 9.
हा.
तुम्ही म्हणला गहू किती झालाय ताईसाहेब तुम्हाला, तर बरोबर आम्हाला 9 पिशव्या गहू झालाय. 9 9.5 पिशव्या गहू झालाय. काय एवढा मोजलेला नाही, म्हणजे असा जसं पिशव्या ही होत्या तशी तोंड काय लावली नाही, आम्ही आपलं असंच भरलंय. एवढी तोंड लावायची ही ना आम्हाला नाही जमत एवढं. होय आत्या,
ठेवल्यात बाचकी बाचकी बरोबर.
सगळं आपलं असंच. आम्हाला मला नाही येत तोंड लावायला, आत्याला येतं, पण त्याला सुतुळी आणा, दाबान हुडकान, परत नवीन दाबान आणायचा, <laughs> कुठं वाजायचं पंचायत करीत. म्हणून म्हणलं राहू द्या मरू द्या. बरेच जण परत म्हणतात रेश्माताई बापूंला सांगा धन टाकायला, एकदाच एकरभर धन टाका.
होय.
आता ह्या महिन्यात कोथमीर टाकली तर बाजार लय घावण, एप्रिल मे महिन्यात नेमकी काढा येते
नाही, पण ती येतच नाही ना कोथमीर जळती.
काय माहिती. पण ती म्हणतात टाका, तुम्हाला हाय तेवढं पाणी म्हणल्या, बाकीचं धान करण्यापेक्षा कोथमीरच टाका. बापूंला तेवढा निरोप सांगा. मग काय करायचंय, बापूंला निरोप सांगा ताय का कसं तुम्ही कोथमीर टाकायचा,
सांगते की, सांगते पण बापूने ऐकलं पाहिजे. बापू तपलंच खरं करतात, आमचं नाही ऐकत.
बाकीचं काहीच नाही करायचं, फक्त कोथमीर टाकायची.
ऐकत नाही बापू, ऐकत नाहीत बापू आपलं.
हा ऐकत नाहीत ना.
हम्म.
तरी बापूंला विचारते मी, तुमच्यात एकटाच विचारते व्हिडिओमध्ये, पण आता व्हिडिओमध्ये घावत्यात का नाही माहीत नाही, कारण का हा व्हिडिओ मी छोटाच टाकणार नाही, लय मोठाचा प्रॉब्लेम.
बरं आपण संध्याकाळी आता ह्याच्यावर मुलाखत घेऊ बापूची ना आपली.
कोणाची?
बापू काय म्हणते ते तुम्हीच सांगा, तुम्हाला सांगा ऐकायला, तुमचं त्यांच्या तोंडने तुम्ही ऐका, आमचं नाही ते ऐकत.
हा तू हा ती <laughs> कोथमीर टाकायची का गवार पेरायची? <laughs> मला रात्री म्हणलं तुला काय घेऊन दे नाही, मी गवार पेरणार आहे आता.
आणि किती आणतो ते 2 किलो आणतो म्हणलं, म्हणलं काय 2 किलोला आख्या 4 एकराला येणार दिवा लागेल.
<laughs> म्हणलं तू काय म्हणूच नको, मी आता गावात पेरणार आहे. मी म्हणलं दिवा लावूनच तोडावं लागायची आपल्याला सगळ्याला, तरी उरकायची नाही तोडायची. गवारीचं काम म्हणजे एवढं सोपं आहे होय, हाताला दुःख होत्यातच होते ती. गवार तसली साधी गवार ही करायची म्हणली तर त्याला कुस असती, आणि निर्मलची गवार 12, निर्मल 12 म्हणल्यावर ती पटाटी गवार असते नेवाळी, त्याला काही नाही
आणि आता टीक आलाय गवारीला, कोणी खाईना.
कोणी खाईना म्हणून नाही. कोथमिरीचं बघू करू नियोजन, लय नाही पण थोडीशी करू पाण्यापुरती, कारण का आता कडवळ आणि मकवान हाय ती आता भिजवायचं काही हीच करावं लागल.
हा
पण कोथमिरी भिजल होय 7, 8, 10 गुंट म्हणा 15 असं थोडंफार बघू करू नियोजन.
हा थोडीशी हम्म.
बाकीचं काहीच नाही, फक्त कोथमीर, कारण का उन्हाळ्याने उन्हाने काम होत नाही आता, ताण पडतो, त्रास होतो होय त्या उन्हाचा.
हा लय त्रास होतो.
आणि आता कसं आमचं घराचं काम पण आता, हा घराचं काम पण आमचं बुधवारपासून चालू करायचंय आता, मंगळवार नाही तर बुधवारपासून.
कोथमीर काय चारच्या पुढं काढली की विषय
कच्चीची नीटाची गाडी बोलावली आताशी.
होय.
हा मग आता एवढं 2-4 दिवसात ही करायचं, मग बघू कसं होतंय. बापूंला विचारू नियोजन.
नियोजन
तर असं गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, बाय सगळ्यांना. आणि आता चाललाय स्वयंपाक. सगळ्यांना माहिती आहे भेंडी कशी करते कशी नाही होय आता.
भेंडीचं काय
जास्त करून आमच्यात हिरव्या मिरचीपेक्षा लाल तिखटाची भेंडी आवडते.
नाही पण आता मिरचीच बारीक केली.
पण आत्याने केली मिरची बारीक. असं तर बाय सगळ्यांना. आणि तुम्ही पण या चहा प्यायला. परत म्हणता रेश्माताई चहा प्याय बोलावलं नाही. एक जण म्हणलं तुम्ही नाही चहा प्याय बोलावला तरी आम्ही तुमची हुडई बघतो.
अगं बाय.
मला तर एकटी असली तरी हसा येतो कमेंट वाचल्या. असू द्या पण.
तुम्ही नाही चप्या बोलावलं तरी.
हा, तुमचं प्रेम आहे एवढं इतकं की ह्याच्यातच खुश आहे आम्ही. होय आता.
ओके. आणि या कधीतरी सगळी चपियाला कधी कधी या, सवड असेल तसं यात जा.
हा या. तर मग काय
कुणाला आवड आहे त्याला सवड मिळन, ज्याला आवड नाही त्याला नाही सवड मिळणार, आणि ज्याला आवड आहे त्याला सवड मिळणार.
तेवढं आहे.
आणि आज बाप्पूचा वाढदिवस आहे ना, आजच आहे.
आजच आहे. बघू की त्याच्यावर पण देऊ मुलाखत सगळ्यांना.
हा.